विनंती करतो की चार दिवस राहिलेले आहेत आणि चार दिवसामध्ये आज एवढ्या मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित आहात. आपण पुढच्या चार दिवसामध्ये आपले नातेवाईक, मित्राचे नातेवाईक असतील यांच्या माध्यमातून अजून आपल्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सर्व लोकांपर्यंत पोहोचता येईल. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेची सर्वांची जबाबदारी आहे की सर्वप्रथम एक युवक, एक तरुण चेहरा राजसाहेबांनी या ठिकाणी मयुरेशच्या रूपाने दिलेला आहे आणि महाराष्ट्र नव्हे संपूर्ण भारत देशामध्ये हा इतिहास होईल की एक तरुण उमेदवार त्या ठिकाणी विधानसभेमध्ये गेलेला आपल्याला सर्वांना पाहायचं आहे. स्वर्गीय आमदार रमेश भाऊ वांजळे यांचं स्वप्न, अधुरं स्वप्न आम्ही आपल्याला मी आम्ही सांगू इच्छितो की आमच्या परंपरेने, आमची वारकऱ्याची परंपरा आहे आणि त्या परंपरेने आम्ही त्या ठिकाणी आमचं आयुष्य जगत आलेलो आहे. आम्ही आमचा परिवार कधीही स्वतःसाठी जगलेला नाही. आमचा परिवार हा नेहमीच सर्वसामान्यांच्या सुखादुखामध्ये असतो, गोरगरिबांच्या माध्यमामध्ये मध्ये असतो आणि त्या प्रकारे रमेश भाऊंनी गेले घालून दिलेले जी प्रथा परंपरा आहे ती आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी आम्हाला एवढंच सांगितलं होतं की आपण, आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितलं की बाळांनो, तुम्ही समाजसेवा करत आहात, तुम्ही स्वतःसाठी कधी जगू नका. या भागामध्ये, या खडकवासला मतदारसंघामध्ये अनेक दीनदुबळे आहेत, त्यांच्यासाठी जगा, तरच तुमचं आयुष्य खरं सार्थ ठरेल. अशा प्रकारचं आई वडिलांनी घालून दिलेली शिकवण आम्ही आमच्या पद्धतीने पुढे नेण्याचा प्रयत्न करीत आहोत. सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, रमेश भाऊंना पुन्हा या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे, मयुरेशच्या रूपाने आपल्याला पाहायचं आहे. सर्वांना विनंती करतो की आपण चार दिवसामध्ये अजून जास्तीत जास्त प्रचार करून आपण निवडून येणारच आहोत, पण मला चार दिवसामध्ये अजून चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी आपण प्रचार केला तर अजून मतं गोळा होऊ शकतात, एवढंच या ठिकाणी थांब सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सन्माननीय राजसाहेब ठाकरे देखील या सभेच्या स्थळी थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. मी यानंतर आमचे मनसेचे विभाग अध्यक्ष सन्माननीय श्री विजय मते यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर आणि माझ्यासमोर असणारा हा प्रचंड जनसागर, तुम्हाला पाहून मी एकच सांगतो की खडकवासल्याचा खऱ्या अर्थाने इतिहास हा फक्त आणि फक्त रमेश भाऊ वांजळे हेच आहेत, ही तुमची उपस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आणि आपण जर पाहिलं तर खडकवासला विधानसभेमध्ये आपण मयुरेश दादा वांजळे यांना या ठिकाणी मनसेच्या वतीने उमेदवारी दिलेली आहे. गेले तेरा वर्ष झालं ज्यांना आपण या ठिकाणी आमदार म्हणून संधी दिली त्यांनी या ठिकाणी काय कामे केली तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्याने तर पाहिलंच आहे. आणि ज्यावेळी मनसेने मयुरेश दादांना या ठिकाणी उमेदवारी दिली आणि मनसेचा वाघाचा छावा ज्यावेळी मैदानामध्ये उतरला त्यावेळी विरोधक आमदाराने तर अक्षरशः माझी ही शेवटची निवडणूक आहे असे म्हणून लोकांचे पाय धरूनच प्रचार सुरू केला. परंतु मी या ठिकाणी खडकवासल्याच्या तुमच्या सर्वांच्या वतीने सांगू इच्छितो, आमदार अण्णा तुमची ही शेवटची निवडणूक आहे तर तुमच्या राजकीय जीवनाचा शेवट करणारी ही निवडणूक आहे आणि खडकवासल्याची जनता या ठिकाणी निश्चित इतिहास घडवेल ही मी या ठिकाणी तुमच्या वतीने एक गाय ग्वाही देतो. दुसऱ्या उमेदवाराचा जर विचार करायचा झाला तर दुसरा उमेदवार आपला ज्यावेळी मनसेचा उमेदवार आपण जाहीर केला त्यावेळी आपल्याविषयी अपप्रचार करत होता की हा उमेदवार तुम्ही माझं मतदान खाण्यासाठी उभा केलेला आहे. परंतु मी त्याला सांगू इच्छितो की ज्यावेळी मयुरेश दादाला मनसेने उमेदवारी दिली त्यावेळी बाबा रे तुझ्या पक्षाने तुला उमेदवारी सुद्धा दिली नव्हती. तुझी उमेदवारी देण्याच्या अगोदर चार दिवस आमचा उमेदवार मैदानात होता. आणि तुला एकच प्रेमाचा सल्ला आहे की तुझी तुतारी तू किती जरी फुकली किती जरी फुकली तरी त्याच्यात घड्याळ असं रुतलेलं आहे की तुझ्या तोंडाला फेसीन पण त्या तुतारीतून आवाज निघणार नाही. आणि तुमचा जो काय या ठिकाणी उत्साह आहे, मला तर वाटतंय आपल्याला तेवीस तारखेची काही गरजच नाही. आजच आपण या ठिकाणी विजयाचा गुलाल या ठिकाणी उधळलेला आहे आणि विधानसभेमध्ये आपला मयुरेश दादा या ठिकाणी पोहोचलेला आहे. मनसेचा जर इतिहास पाहिला तर मनसेचा इतिहास हा संघर्षाचा राहिलेला आहे. आपला प्रत्येक कार्यकर्ता हा संघर्षामधून या ठिकाणी आलेला आहे आणि आज मयुरेश दादाने मनसेचा झेंडा हातात घेतलेला आहे. मनसेचा झेंडा हातात घेणं म्हणजे या ठिकाणी शिवधनुष्य उचलण्यासारखंच आहे आणि हे शिवधनुष्य तुम्ही जर उचललं आहे तरी तमाम जनता तुमच्या बरोबरीने तुम्हाला नक्कीच साथ देईल आणि येणाऱ्या वीस तारखेला असे बटन दाबेल, इंजिनचं असे बटन दाबेल की समोरच्या उमेदवाराचं या ठिकाणी डिपॉझिट जप्त होईल. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
यानंतर उपशहर अध्यक्ष सन्माननीय श्री कैलासजी दांगट यांना विनंती करतो की आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आणि आमचे आधारस्तंभ दिवंगत आमदार रमेश भाऊ वांजळे यांना नमन करून एक राजसाहेबांचा एक छोटा शिलेदार, राजसाहेबांचा एक छोटा सैनिक म्हणून मला तुमच्याशी काही गोष्टी बोलायच्यात. आता निवडणुकीची धामधूम चालू झालेली आहे. प्रत्येकजण आपापल्या प्र-, पद्धतीने तयार, अ, निवडणुकीचा प्रचार करतोय, प्रत्येक उमेदवार गाठीभेटी घेतोय. पण एक लक्षात ठेवा, आज या सभेसाठी कात्रज परिसरातनं काही लोक आलेली आहेत, काही वारजे परिसर, को-, कोंढवे कोपरे इकडनं आलेली आहे. तुम्ही हा विचार केला का तुम्हाला यायला किती वेळ लागला? रोज कोथरूड बसून कोंढवे कोपरे उत्तमनगरला जायला दोन तास लागतात. तुम्हाला मला गृहीत धरलंय. प्रत्येक गोष्टीचा सामना सर्वसामान्य जनता म्हणून तुम्हाला मला करावा लागतोय. या गोष्टीवरती सत्ताधारी पक्ष असो किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी असो, कोणी बोलायलाही तयार नाहीये. मला सांगा, खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये मेट्रो का आली नाही? कात्रजवरनं, अ, स्वारगेटवरनं निगडीला मेट्रो जाऊ शकती, त्याच्यानंतर कोथरूडवरनं रामवाडीला मेट्रो जाऊ शकती. मग ती मेट्रो डेक्कनवरनं उत्तमनगर, शिवणे, कोंढवे, कोपरे, त्याच्यानंतर स्वारगेटवरनं खडकवासला, त्याच्यानंतर स्वारगेटवरनं कात्रज काय येऊ शकत नाही. जा, जो एरिया खडकवासला मतदारसंघामध्ये येतो तिथंच मेट्रो येत नाहीये. आपल्या आमदारांनी एवढे दिवस काय केलं? अहो साधे छोटी उदाहरणं घ्या. पुणे महानगरपालिकेमध्ये काही वर्षापूर्वी बी आर टी बांधली होती. आज ती बी आर टी तुमच्या माझ्या पैशाच्या कररूपी पैशातनं बांधलेली आहे. आज ती तोडावी लागली. तुमच्या माझ्या कररूपी पैशातनं मोठमोठे उड्डाण पूल बांधले. तुम्हाला माहिती असेल शिवाजीनगरचा उड्डाण पूल तोडावा लागला. आमचे पैसे काय तुमच्या बापाचे आहेत? फुकट आले, कुठेही कसेही वापरायचे, मनमानी कारभार करायचा. अहो साधा लोकप्रतिनिधी नगरसेवक म्हणून निवडून येतो आणि करोडोंची माया जमा करतो. आमचा प्रतिस्पर्धी तर जिथं मोकळी जागा दिसन तिथं ना कंपाऊंड ठोकतोय, जिथं मोकळी जागा दिसन तिथं स्वतःचा बोर्ड लावतोय. म्हणजे तुम्हाला लोकांनी याच्यासाठी निवडून दिलंय का? माझी बाबांनो हात जोडून कळकळीची विनंती आहे, मी जास्त बोलणार नाहीये, पण मोजक्या गोष्टी का काही बोलणार आहे की व-, एक प्रचारादरम्यान आलेला अनुभव, आमच्या वारजे एरियामध्ये, आमच्या प्रभागामध्ये खूप मान्यवर मोठी नावाजलेली व्यक्तिमत्वांची लोकं राहतात. त्याच्यामध्ये काही कवी आहेत, काही लेखक आहेत, आपल्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर ज्यांनी ऑक्सफर्डची इंग्लिश डिक्शनरी मराठीत केली, हे खूप सोपं काम नाहीये. ऑक्सफर्डची डिक्शनरी मराठीत केली, असे सुद्धा नामवंत विचारवंत आमच्या एरियात राहतात. ज्यावेळेस आम्ही प्रचाराला गेलो तर त्यांच्या तोंडून एक वाक्य आलं की एक लक्षात ठेवा दांगट, की आता लोक हुशार झालेत, आता राजसाहेबांचे विचार लोकांना समजायला लागलेत, आता शंभर टक्के ही गर्दी दिसती ना, याच्यापेक्षा दहा पट गर्दी आपल्या बरोबर असणार आहे. त्याच्यामुळं माझी विनंती आहे की येणाऱ्या इलेक्शनला आपल्याला मयुरेशला एक नवा चेहरा, एक तरुण तडफदार शिक्षित, एकदम इतर उमेदवारांच्या तुलनेत आपला उमेदवार एक नंबर आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे एक नंबरनीच निवडून यायला पाहिजे. जसं मागच्या आमच्या रमेश भाऊंनी अबू आझमीनी मराठीत शपथ घेतली नाहीये म्हणून त्याच्या कानफडात लावली होती, तसा अबू आझमीला माझं सांगणं आहे, तयार राहा, आमच्या वाघाचा छावा येतोय. हो, तयार राहा. आम्ही महार वहिनींना, हर्षदा वहिनींना आणि मयुरेश दादाला आम्ही एक ग्वाही देतो या ठिकाणी. मा खडकवासला मतदारसंघातला महाराष्ट्र सैनिक राजसाहेबांचा प्रत्येक शिलेदार हा तळमळीनी मयुरेश दादाला शंभर टक्के विधानसभेत पाठवणार, ही मी ग्वाही देतो. एवढं बोलून थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय मनसे.
यानंतर हरिभक्त परायण श्री संदीप महाराज गोगावले यांनी आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करावं अशी त्यांना विनंती आहे. माननीय राजसाहेब देखील थोड्याच वेळात हे व्यासपीठावर येण्याची येत आहेत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवो सर्व कार्येषु सर्वदा. आज या ठिकाणी ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप, माऊली महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत श्री संत तुकोबाराय, राजा शिवछत्रपती यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या खडकवासला मतदारसंघातील विधानसभेची ही निवडणूक आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. खडकवासला मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार स्वर्गीय आमदार रमेश भाऊ वांजळे यांचे सुपुत्र मयुरेश दादा रमेश भाऊ वांजळे यांची आजची ही प्रचार सभा. या प्रचार सभेकरता व्यासपीठावर जमलेले सर्व माननीय व्यासपीठ, समोर बसलेले सर्व खडकवासला मतदारसंघातील मायबाप बंधू भगिनी, त्याचप्रमाणे आपण ज्यांची खऱ्या अर्थानं वाट पाहत आहोत, नवे नवे येणाऱ्या काळामध्ये सर्वांची वाट लावणारे आदरणीय महाराष्ट्राचं नवे नवे युवकांचं प्रेरणास्थान असणारे माननीय राजसाहेब ठाकरे, स्वर्गीय आमदार रमेश भाऊ वांजळे यांना मी वंदन करून आज या ठिकाणी खरं तर इतिहास घडतोय, कारण इतिहासाच्या पानावर इतिहास घडवण्याचं प्रचंड मोठं सामर्थ्य आहे आणि या सामर्थ्यातून मोठी पिढी घडत असते, इतिहास घडत असतो आणि तो बहरत राहतो, नवे नवे फुलत राहतो. आणि त्याचप्रमाणे आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं ही वस्तुस्थिती आहे, कारण तोच इतिहास, तीच पुनरावृत्ती आज या ठिकाणी घडताना दिसतीय. साडेबारा वर्षापूर्वी स्वर्गीय आमदार रमेश भाऊ वांजळे यांनी जो इतिहास घडवला तोच इतिहास आज या ठिकाणी पुन्हा घडताना दिसतोय. रमेश भाऊ गेल्यानंतरून आपल्याला पुन्हा असा आमदार मिळाला नाही. आम्हाला कीर्तनाची सवय दोन दोन तास आम्हाला पुरत नाही. <laughs> फक्त येत्या पाच मिनिटांमध्ये मी माझं मनोगत व्यक्त करतो. इतिहास बघा, माझ्या सोनेरी आमदार रमेश भाऊ वांजळे यांनी एक चिन्ह घराघरामध्ये पोहोचवण्याकरता अहोरात्र कष्ट केले आणि तेच गेल्यानंतरून आज त्यांचा सुपुत्र हेच चिन्ह, मी इतिहास सांगतोय महाराज, याच पक्षातून, याच चिन्हावर, याच खडकवासला मतदारसंघातून आज खऱ्या अर्थानं आपल्याला इतिहास घडताना दिसतोय. जिजाऊ आई साहेबांनी जसा राजा शिवछत्रपती महाराष्ट्राला दिला, त्याचप्रमाणे एका आईनं, एका मातेनं हा सुपुत्र खऱ्या अर्थानं खडकवासला करता नाही तर संपूर्ण महाराष्ट्राकरता हा बहाल केलेला आहे.